सर्वात मोठी पहिलीच भेटलेली आहे. चला अशाच भेटू देत आपल्याला. अजून कोण आहे? मादी आहे, मादी. किंगफिशर वाटतोय. हवं ना. वाव, मोठा खेकडा भेटलाय. मोठी साईज आहे एकदम. आणि हो साईज बघा कसली आहे, मोठी साईज आहे एकदम.
हे पत्र
त्या बघा डेंगा, त्याचा डेंगा बघा कसला आहे. आणि शेवटी आम्हाला दिसला होता ना, तो ह्याच्यापेक्षा मोठा होता, सगळ्यात मोठा. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी संध्याकाळ झाले, संध्याकाळचे 7 वाजलेत आणि लगभग काळोख होत चालला आहे. आणि आमचा प्लॅनिंग झाला आहे पर्यामधले खेकडे पकडायचा. आणि आम्ही चाललेलो आहे चौघंजणं. तिकडे प्रसाद आहे, भावे आहे आणि इकडे बबलू आणि मी, असे चौघंजणं मिळून चाललेलो आहे. पर्यातले खेकडे कसे पकडतात आमच्याकडे तर ते तुम्हाला बघायला भेटतील. पर्याला थोडं पाणी जास्त आहे कारण पाऊस आहे ना, येतोय जातोय. आणि मी आता कॅमेराला कवर करणार आहे, तर त्यामुळे थोडा आवाज कमी येईल. चला जाऊया, कितीचं पाणी आहे बघूया. आणि आज ह्या व्हिडिओमध्ये आम्हाला खेकडे किती भेटतात हे तुम्हाला बघायला भेटतील. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक नक्की करा. आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला जाऊया. चला आम्ही चाललो आहे चौघंजणं आणि आजचे जे खेकडे आम्ही पकडणार आहे ना, बॅटरीवरती खेकडे पकडणार आहे. बघूया कितीशे भेटत आहेत. चला जाऊया, काळोख होत आलाय. हे बघा,
सोडू नकोस, मार ती.
पकडलीस काय?
तोच भरपूर आहे एवढं. मार मार.
दाखव केवढी आहे.
ही आता ही देवाच्या नावावर म्हणजे पहिली. हे हिला टाकतो इकडे पिशवी. हे अरे पिशवीत मार, ही टाकू नकोस.
पहिलीच बोवणी झालेली आहे. ठेव, काय करतोयस?
पिशवीत टाक बाहेर, धर. धर, टाक घे.
डेंगा फक्त तोड, एक एक तोड डेंगा फक्त.
नको राहू दे, चल राहू दे.
ओ my God, सर्वात मोठी पहिलीच भेटलेली आहे. चला अशाच भेटू देत आपल्याला. अजून कोण आहे? मादी आहे, मादी. प्रसादनी पकडला नाही पहिलीच.
ती मोठी घे, मोठी घे, ह्याच्यात
मग पाऊस पण आला मोठा. हा छत्री आणलीस? खोल. चल चल चल, आपण भिजूया. चला, दोन भेटले आहेत, थोड्या मीडियम साईजच्या आहेत, एक थोडी मोठी भेटले. बाकी असंच भेटू दे. इकडे जरा ह्या पर्याला ना झोत जरा कमी आहे. हे बघा, पाणी जरा कमी आहे या साईडला.
डुबले बोललो खाली पाण्यात. आणि आलं. नीट पकड.
अजून एक भेटले. थोडा पाण्याचा फ्लो कमी आहे ह्या साईडला, हे बघा. आणि बॅटरी आमच्याकडे <laughs> ती एक आहे आणि ही एक आहे. ह्या बॅटरीचं काहीच काम नाही, कारण कशी पॉईंटवाली पाहिजे आपल्याला बॅटरी खेकडे पकडण्यासाठी. हा, जर पॉईंट नसेल तर काय आतले खेकडे काय दिसत नाहीत खड्ड्यामधले. आणि जर थोडं पाणी आहे ना जास्त, त्यामुळे जरा हे होतंय. तर हा प्रसाद कसा डोळे चांगले आहेत त्याचे, लगेच खेकडा लगेच पकडतो. हा, तर साईडनी साईडनी बघायला लागतं, दिसले की लगेच हात मारायचा. वाट बघा कशी आहे पुढे. आणि सगळ्या ह्या आहेत ना जाळी जाळी खालती आल्यात. अरे हे बघ ना, वाव, हे हा एक कोणता पक्षी आहे हा?
हा खांड्यापेक्षा पिल्लू वाटतं, खांड्यापेक्षा पिल्लू वाटतं, किंगफिशरचं पिल्लू वाटतं मला.
हा किंगफिशर वाटतोय. हवं ना, वाव.
पकडतो.
नाही नाही पकडू नको, बसलाय.
खंड्या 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 बघ.
हा चला, शांत बसलाय. चला आपण जाऊया. हे बघा, दाखव केवढी मोठी आहे. मोठा खेकडा भेटलाय, मोठी साईज आहे एकदम. आणि परत आपला प्रसाद भाईने पकडलेली आहे. सर टाक पिशवीत टाक लगेच. चावली.
हे पत्र
हो, साईज बघा कसली आहे, मोठी साईज आहे एकदम. तू सोडू नको पिशवी, <laughs>
तू नको म्हणून आधी
टाईट एकदम. पाणी बघा किती खोल आहे. हा
पॅन्ट पण टाईट दिसायचे नाही.
हा,
परवा दिवशी असा दिसत
साईडने असं बघत बघत जायचं. गेली आतमध्ये. शट, थोडक्यासाठी वाचली. मोठी होती जरा,
बाहेर येतो तिथे.
बाहेर येत होती तेवढ्यात आम्हाला बघितला.
हे बघा इकडपर्यंत आलोय आम्ही. हे बघा जरा पाऊस कमी झालाय आणि पर्याला थोडे आम्हाला खेकडे मिळणार आहेत. थोडे हाय, बऱ्यापैकी साईज आहे, मोठी साईज आहे जरा. हे बघा असे शोधायला लागतात खडकातून. हे बघा फक्त लक्ष ठेवायचं खेकडा कुठे आहे. आणि आमच्यातला इथला एक खेकडा आहे ना, मोठा खेकडा हुक झाला, निघून गेला. तो आलाय का परत शोधायला पाहिजे. हे भाव्या बघ बघ बघ, टॉर्च मारून तिथे आलाय का बघ इथे. हा एवढ्यातच होता तो. आणि असे डेंगे पसरला नव्हते ना, काही चान्सच देत नव्हता पकडायला.
पान स्वतः पण तो अगोदर बोलला नाही.
पण तो फिरला ना रे, पूर्ण असे डेंगे म्हणजे पसरवला नव्हते.
जरा
इकडे बबलू आहे. किती त्या भेटले दाखव, थैली दाखव वर. हा चला पर्याय संपला इथपर्यंतच. आता घरी जाऊन बघूया आपल्याला खेकडे किती भेटलेत आतापर्यंत पूर्ण पर्याय. आणि कसं माहिती आहे काय, ह्या टायमिंगला आहे ना पाण्याचा फ्लो जास्त आहे, त्यामुळे खेकडे आहेत ना लगेच वाहून जातात आणि पकडायला व्यवस्थित भेटत पण नाहीत.
लगेच.
आणि कसं खड्ड्यात एकदम असले ना तर दिसत पण नाहीत. तरी सर पॉईंटवाल्या जर बॅटरी असल्या ना मग जरा कसं दिसतात व्यवस्थित खेकडे. चला आता वाट शोधा जंगलातून. हे किती वाजले असतील रे बबलू? 9:30, 9:30 10 झाले असतील. आणि आम्ही आता रिटर्न चाललोय. चला जरा इथे खालती बघतोय अजून पर्यामध्ये आहेत का खेकडे. हे बघा या साईडला पण आहे.
निरा निरा
असे पाण्यातून फक्त लक्ष ठेवायचा, खेकडे लगेच दिसतात. आणि कसं वरचं कवच काळं काळं असतं ना, त्यामुळे ते पळताना लगेच दिसतो पाण्यामध्ये.
हा आमचा गिरा,
हे बघा फायनली डुऱ्यापर्यंत आलेलं आहे.
हा आमचा गिरा.
डुऱ्यात पण खेकडे असू शकतात हा का? हा आहे ते.
उडी टाकली असती.
अरे
पाणी स्वच्छ दिसतंय बघ कसलं.
ते पान असलं ना तरी तो खेकडाच वाटणार,
असं तर गेलं असतं उडी टाकली.
कारण ते पाण्याच्या फ्लोनी आहे ना, ते पान पण हलतं, मग त्यामुळे जरा थोडं गांगरायला होतं.
ना पण पाणी एकदम
पाणी भरलं एकदम तुडूम.
12 महिने असतं पाणी, एक वर्ष पाणी काही जात नाही.
हा पाणी कमी नाही डुऱ्याला, थोडंसं थोडंसं कमी होतो.
त्याला गिरा पण पाणी येण्याचं असतं.
हा चला जाऊया घरी आणि बघूया खेकडे आपल्याला किती भेटलेत.
चला बघूया किती खेकडे भेटलेत आम्हाला. हो किती आहे? हा जरा आणि मोठ्या साईजवाले आहेत. हे बघा, ही छोटी साईज आली वरती, पण खालती आहेत थोडे मोठे साईज. कारण पाण्याचा फ्लो जास्त होता ना, वाहून जात होत्या. हे बघा किती आहे ते, 15 एक आहेत वाटतं, 10-15 आहेत.
एकच मोठी असेल ना याच्यात पकडलेली.
एक मोठी पकडलेली. हा बघा डेंगा, त्याचा डेंगा बघा कसला आहे. आणि शेवटी आम्हाला दिसला होता ना तो ह्याच्यापेक्षा मोठा होता, सगळ्यात मोठा. मग तो निघून गेला. हा बघा हा मोठा आहे, हा बघा काळावाला, मीच पकडला वाटतं तो.
काय मला चावलं ते काय नाही.
हे बघा एवढे आम्हाला खेकडे भेटले आज. चला गेल्यासारखे काय ना काहीतरी भेटले थोडेफार. हे बघा सगळ्यात मोठा हे भेटला आणि मादी आहे ही बघा, सगळ्यात मोठी साईज आहे. हे बघा गेल्यासारखे जरा बऱ्यापैकी भेटल्या.
ती नाही.
हे बघा वरून साईज बघा कसली आहे, पर्याची खेकडी. हे बघा आता वळवळत आहेत.
कुजरा
छोटी साईज पण आम्ही नाही सोडली आहे का, त्यांना मग पकडलाय.
लय भेटले ना.
हां हां हां, कोणती ही वाली?
पहिलीच आहे वाटतं, ही पहिलीच आहे, ही पहिली आहे.
अच्छा, ही सगळ्यात मोठी आहे का जी वरती आली. आणि ह्याचे डेंगे तुटलेत ते एकाचे.
ही मेली मेली
हां मेली नाही, जिवंत आहे ती.
टाक नको मम्मा.
हां मेली?
मेली.
जा चुलीत टाक, जा चुलीत टाक जा तिला.
हा उद्याला
हां नको त्यात नको ठेवू, असे पकड.
नाही, जिवंत आहे, जिवंत आहे ना.
चावला ना फोडून काढेल.
जेव जेव.
नको याला मारून टाकतील.
पकडलंय बघा कसला.
थांब थांब
नाही सोडत नाही,
थांब, तू कशा
थोडं
सोडत नाही.
सोडतोय?
पाणी सोड.
त्याला सोडून दे, खालच्याला सोडून दे, त्याला खालच्याला सोडून दे.
तू कसा सोडणार आहे?
हा तू सोड त्याला, हा तो सोडेल तो.
पकडली काय हे ती?
मला होय.
सोडून दे खाली, बघ त्याला सोडेल बघ. हां.
नाही सोडणार कशी. राहू दे मेला. तीर्थ.